देशातील तमाम जनतेचं लक्ष ज्या दोन बॉम्ब स्फोटाच्या निकालाकडे होतं त्या दोन्ही बॉम्ब स्फोटाचे निकाल मागे पुढे लागले, पण दोन्ही निकालातून सर्वच आरोपी निर्दोष सुटले. खरं तर मुंबई बॉम्ब स्फोटाचा निकाल लागल्यानंतर कुठेतरी सर्वांना शंका होती की कालचा मालेगाव स्फोटाचा निकाल देखील असाच काहीतरी लागेल. या दोन्ही स्फोटामध्ये जवळपास एकशे पंच्याण्णव जीव गेले, अनेक जायबंदी झाले, पण दोषी कुणीच नाही. ते निर्दोष असतील तर ते सुटायलाच पाहिजे, पण दोषी आहे तरी कोण? ज्या बॉम्ब स्फोटात जे लोक मेले त्यांच्या कुटुंबाला तुम्ही काय सांगणार आहात? या स्फोटातून ज्यांना कायमचं अपंगत्व आलं, जे जखमी झाले त्यांना तरी न्याय मिळेल यासाठी ते निकालाकडे वर्षानुवर्षे डोळे लावून बसले होते. मुंबई बॉम्ब स्फोटात एकशे एकोणनव्वद निष्पाप मारले गेले, तर मालेगाव स्फोटात सहा जणांचा बळी गेला. त्या निष्पाप जीवांच्या न्यायाचं काय? या बॉम्ब ब्लास्ट मध्ये जर सगळेच निर्दोष आहेत तर बॉम्ब काय स्वतःहून त्या ठिकाणी चालत गेले का? हे बॉम्ब स्वतः जाऊन त्या ठिकाणी फुटले का? नशीब किमान बॉम्ब फुटला हे तरी कोर्टात सिद्ध झालं, नाहीतर कालच्या निकालात बॉम्ब देखील निर्दोष सुटले असते. या दोन्ही निकालावरून आता जनतेला मात्र न्याय व्यवस्थेवरील विश्वास राहिला नाही हे मात्र स्पष्ट झाले. गेल्या सोळा वर्षात न्याय मिळेल म्हणून बॉम्ब स्फोटात मृत्यू पडलेल्या किंवा जखमी झालेल्या कुटुंबाने किती न्याय यातना सहन केल्या असतील, किती न्याय यातना भोगल्या असतील, कोर्टाच्या कित्येक चक्रा त्यांनी मारल्या असतील. जर या ठिकाणी पकडण्यात आलेले सर्वच आरोपी निर्दोष होते तर दोषी होतं तर कोण? मात्र जे आरोपी निर्दोष होते तर त्यांना वर्षानुवर्ष तुरुंगात का राहावं लागलं? त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्यांच्यानंतर ते निर्दोष सुटले. असं जरी असेल तरी दोन्ही बॉम्ब स्फोटाच्या निकालातील आरोपींची परिस्थिती सध्या काय होती? एवढे दिवस त्यांनी काय यातना भोगल्या असतील? आता हे सगळेच निर्दोष आहेत तर मग त्यांचा तुरुंगात राहिलेल्या एवढ्या दिवसाची भरपाई कोण करून देणार? केवळ पुरावे सादर केले नाही म्हणून आरोपी सुटत असतील तर हे आपल्या सुरक्षा यंत्रणाचा अपयश मानावं लागेल. पुरावे गोळा करणं आणि कोर्टासमोर सादर करण्यात देखील सुरक्षा यंत्रणा कुठेतरी कमी पडली का, हा देखील या ठिकाणी प्रश्न पडतो. दोन्ही बॉम्ब स्फोटातील साक्षीदार असे कसे काय फितूर झाले? एवढ्या वर्षानंतर देखील सूत्रधारांचा शोध लागत नसेल तर जनतेनं विश्वास तरी ठेवायचा कुणावर? काल मालेगाव बॉम्ब स्फोटाचा निकाल लागल्यानंतर आरोपी निर्दोष सुटले म्हणून राजकारणातील प्रमुख नेत्यांनी जल्लोष साजरा केला. खरं तर भगवा दहशतवाद फक्त या शब्दाला विराम मिळाल्यामुळे भाजपाच्या अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी देखील फेसबुकवरती आनंद व्यक्त केला, पण त्या बॉम्ब स्फोटात निष्पाप बळी गेलेल्या मारेकरांची वैरी कोण आहे? त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून आनंद साजरा करण्यात आला की काय? भगवा दहशतवाद हा लागलेला डाग निघाला म्हणून आनंद व्यक्त केला जात असेल तर हा प्रश्न मात्र सर्वसामान्य जनतेला पडला आहे की ज्यांना न्याय मिळाला नाही त्यांचं काय?
दोन्ही निकालामुळे देशभरातील सर्वसामान्य जनतेला मात्र आता हे कळून चुकलं आहे की न्यायव्यवस्थेत देखील न्याय मिळणार नाही. सुरक्षा यंत्रणा देखील कुचकामी आहे. एवढ्या मोठ्या बॉम्ब स्फोटात जर आरोपी निर्दोष सुटत असतील तर छोट्या मोठ्या गुन्ह्यांचं काय? सर्वसामान्यांना न्याय मिळणार का? दहशतवादी हल्ल्यावरून एकमेकांवरती चिखलफेक केली जाते, राजकारण केलं जातं, हे योग्य आहे का? खरं तर दिवसाढवळ्या बॉम्ब ब्लास्ट होतात, निष्पापांचे बळी जातात, न्यायालयीन लढाया लढल्या जातात, सर्वसामान्य जनता यात भरडली जाते. यात काय दिसते तर आपल्या यंत्रणेचं ढळढळीत अपयश की यंत्रणांमधला राजकीय हस्तक्षेप. बॉम्ब ब्लास्टच्या या दोन निकालांनी अनेक प्रश्न देखील निर्माण केले आहेत, पण त्याचं उत्तर आता अपेक्षितच नाही. पहलगाम हल्ल्यामधील आरोपी जरी यदाकदाचित सापडले तरी पुढच्या पंधरा ते वीस वर्षानंतर ते देखील पुराव्याअभावी निर्दोष सुटतील असं आता जनतेला नक्कीच वाटणार. यानंतर कुठल्या हल्ल्यात किंवा कुठल्याही बॉम्बस्फोटात कुणाचा बळी गेला तर तो न्यायाची प्रतीक्षा करणार नाही, हे मात्र सत्य आहे.